नमस्कार, नर्मदे हर. नर्मदे हर चॅनलवर मी ऋषिकेश ओझा आज आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज या चॅनलवर आपण अशा व्यक्तींना भेटणार आहे की ज्यांचं पूर्ण आयुष्य बालपणापासून ते आत्तापर्यंत सर्व नर्मदा मैयाला समोर पाहत गेलाय, जे स्वतः उच्च विभूषित इंजिनियर असून त्यांनी आपलं आयुष्य नर्मदा मैयाला वाहून घेतलंय, ते म्हणजे कैवल्यधाम आश्रमचे पंडित अनय रेवाशिष महाराज आज आपल्या या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांसाठी आध्यात्मिक माहिती देण्यासाठी आलेले आहेत. आपल्या सर्वांतर्फे मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. तुम्ही आज वेळात वेळ काढून आपल्या या चॅनलसाठी आला आहात. यांचा थोडक्यात परिचय असा की बालपण ते पूर्ण शिक्षण काळ इंदोरला गेलाय आणि मैया किनारी जो आश्रम आहे त्यांचा गाव कटड कटघडा, मैयाला समोर पाहत ते त्यांचं बालपण गेलंय, लहानाचे मोठे झालेत. आणि ह्यानंतर अभ्यासात हुशार असून पण पहिल्यापासून आध्यात्मिक जिज्ञासा आणि मैयाबद्दल जाणून घ्यायची जिज्ञासा असल्यामुळं नर्मदा पुराणाचा अभ्यास करून त्यांनी नर्मदा पुराण कथा आरंभ केली आणि आज पूर्ण मध्य प्रदेश आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि रेवाशिष महाराज नर्मदा पुराण कथा वाचन करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर मला एक असा ह्या निमित्तानं आपल्या चॅनलच्या निमित्तानं आपल्या भक्तांसाठी एक प्रश्न विचारायचा आहे की मैयाबद्दल मैया मैयाच्या समोर लहानाचे मोठे झाला, त्यामुळं अनेक आध्यात्मिक अनुभव मैयाचे घेतले असतील तुम्ही, पण तिच्याबद्दल आणखीन अजून जाणून घ्यायची इच्छा व्यक्त होऊन तुम्ही नर्मदा पुराण कथेकडे कसे काय वळला?
सर्वप्रथम तर नर्मदेहर चॅनल सर्व दर्शकांचं स्वागत. ओझाजी आपला पण आणि Sakhare काका, विजयजी Sakhare, विरक्ती Sakhare काकू या सर्वांना नमन. आणि एवढं मोठं आणि इथे असलेले चिंचवडचे संदीपदादा शिंदे पण इथे आहेत, त्या सर्वांचा मी स्वागत करतो. मैया माय सर्वांना नमस्कार करतो. आणि बघा, नर्मदे काठी अगोदरपासूनच आमचं वास्तव्य होतं.
उच्च शिक्षण घेतलं. त्या काळामध्ये परिवाराची आमची जी परिस्थिती आहे ती अत्यंत आर्थिक परिस्थिती खूप खराब होती.
खराब.
त्यामुळे शिक्षण घेतल्या घेतल्यानंतरही अशी काही इच्छा झाली नाही की परिवाराला सोडून जायचं आणि मैयाच्या काठीच राहायचा विचार केला.
बरोबर.
मैयाच्या काठी राहायचो फक्त एक ते कॉलेजमध्ये शिकताना काय की हा ठीक आहे, जसं आपल्या कुव्याचं पाणी आहे तसं हे पण एक पाणी आहे, एवढाच फक्त एक अस्पेक्ट होता.
आहे.
पण तिथे जेव्हा काही काळ राहायचं ठरवलं, त्याच्यानंतर पुढचं जीवन कसं प्लॅनिंग करायचंय हे ठरवलं, तर मध्ये एक वर्षभराचा काळ होता. तर म्हटलं लोक इथे येऊन पूजा करतायत, आपली आई वडील सुद्धा पूजा करतायत. लहानपणी पण आपण जेव्हा शाळेमध्ये असायचो तेव्हा परिक्रमावासींना आमच्या शाळेच्या समोरून परिक्रमावासी निघायचे, तर आई आमच्या टिफिनमध्ये दोन पोळ्या एक्स्ट्रा ठेवायची की ते निघाले परिक्रमावासी त्यांना दे.
हा. वा.
पण तरीही काही हे नव्हतं. पण तो जो वर्षभराचा जो विचार का करायचा काळ मिळाला, म्हटलं आता आपण इथे काही पुढची जीवनाची जी वाटचाल आहे आपण सुरू करणार आहोत. त्याच्या अगोदर मैया ज्याची एवढे आपले आई वडील सुद्धा समर्पित आहेत, कारण काही शिक्षणामुळे आणि शिक्षण कमी वय असल्यामुळे तेवढं धर्मकर्माकडे तेवढं संबंध आजही त्या वयाच्या मुलांचा नसतो, माझाही नव्हता.
हो. नव्हता.
पण म्हटलं एवढी जर काही श्रद्धा आहे तर त्याच्या मागे काही ना काहीतरी शक्ती असली पाहिजे, त्याच्यामध्ये काही ना काहीतरी कारण असलं पाहिजे. म्हणून विचारलं वडिलांना की काय मैयाची माहिती काय, त्याचं महत्व काय.
हम्म.
तर वडील सहज म्हणाले की तुला जर का मैयाच्या बद्दल माहिती करायची असेल तर तू नर्मदा पुराण वाच.
वा.
तिथपासून जो प्रवास सुरू झाला, त्यानंतर जे सगळ्या शिक्षणाच्या जे प्रमाणपत्र सर्टिफिकेट म्हणा ते गोदरेजच्या कपाटातच पडले राहिले, आजही धूळ खात आहेत.
वा.
आणि त्याच्यानंतर मैयाने जे खेचलं, ओढलं, एका बिलकुल अगदी चुंबकासारखं जे ओढलं ते आजपर्यंत सोडलंच नाहीये.
बरोबर.
नर्मदा पुराणाचं अध्ययन सुरू केलं, नवीन नवीन मैयाचे रूप दिसायला लागले आणि मैयाकडे बघायची एकदम दृष्टीच बदलली.
दृष्टीच बदलली.
शहाण्णव मध्ये नर्मदा पुराणाचं अध्ययन सुरू केलं. दोन हजार सात मध्ये आमच्या ओळखीचे तिथे गावामध्ये काका काकी होते, त्या काकू मला म्हणाल्या की आमच्या गावामध्ये तुम्ही नर्मदा पुराण कथा करा.
वा.
तर मी त्यांना म्हटलं की कथा वथा कशी काय करणार मला काहीच माहिती नाही आणि त्याचा मला काहीच अनुभव नाही, कथा कसं करायची काय करायची.
काहीच माहिती नाहीये.
म्हणजे तुम्ही आम्ही बसल्या बसल्या सहज चर्चेमध्ये मैयाच्या तीर्थस्थळांचे जे तुम्ही आम्हाला इथे महत्व सांगता ते फक्त व्यासपीठावर बसून सांगा.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, जर काही एवढं सोपं काम असेल तर ते करतो मी.
<laughs>
आणि ते दोन हजार सात पासून जो प्रवास सुरू झाला आणि आज दोन हजार पंचवीस आज इथे पुण्यामध्ये आलेलो आहे.
दोन हजार पंचवीस.
पुण्यामध्ये ही माझी चौथी कथा आहे आणि म्हणजे तसं पुणे अगदी चोखंदळ लोकांचं शहर, तिथे चौथी कथा करणं म्हणजे मैयाची कृपा निश्चित माझ्यावर आहे.
वा. नक्कीच नक्कीच. आणि एक आहे की आम्हाला पण महाराष्ट्रीयन लोकांना अभिमान आहे की नर्मदा परिक्रमेला संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वात जास्त भक्त निघत असतील हे आपण मैया किनारी आहात, आपल्याला ज्ञातच आहे.
हो.
आणि जर कुठं नर्मदा पुराण कथा होत असेल, भले कुणाची असून द्या, तर मैया भक्त तिथं गेल्याशिवाय राहतच नाही. बरं, मला आता एक पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की अनेक अनेक अनुभव तुम्ही एवढ्या वर्षात मैयाचे घेतले असतील, त्यातला एक असा काही अनुभव असेल की जो तुमच्या म्हणजे अगदी तो डोक्यातनं जातच नाहीये, असा एक एखादा अनुभव आम्हाला बघताना सगळ्यांना तुम्ही सांगा.
हो. असा अनुभव विचारले की जो डोक्यातून जातच नाहीये,
हा हा,
असे अनेक अनुभव आहे. आणि फक्त तेच जर का व्यासपीठावरून सांगत बसलो तर सात दिवस कुठे निघून जातील मला सुद्धा कळणार नाही.
वा वा,
मैयाची चर्चा नाही केली, फक्त मैयाच्या अनुभवाचीच.
अनुभवची चर्चा केली तरी.
काय आता साधारण बघा ना, तुमचाच अनुभव बघा.
हम्म बर,
आपण जेव्हा दोघं भरूचला होतो आणि संगीतमय नर्मदा पुराण कथा जेव्हा सुरू होती आणि एक नर्मदाष्टकाचा जो संगीतमय वातावरण होतं त्याच्या अगोदर तुम्हालाही मैयाबद्दल तेवढी प्रीती नव्हती, पण त्या नर्मदाष्टकाच्या लहरींमध्ये तुम्हाला काय दिव्य अनुभव आला हे तुम्ही स्वतः सांगितलं काय.
येस येस, हो, वातावरण. अगदी खरंय,
आणि त्यानंतर मग तुम्ही मैयाकडे किती वेग, अगोदर तुमचं ओढ होताच, पण त्या घटनेनंतर तुम्ही किती वेगाने मैयाकडे गेला हे जर तुम्ही स्वयं हे करू शकता.
होताच, अगदी अगदी
परंतु आता थोडक्यात अनुभव सांगता येत नाहीत, एक दुसरा अनुभव असा नाही, पण आज जे काही आहे
असं नाहीये. हो
मी इथे धडधाकट बसलेलो आहे.
हो, बरोबर आहे,
माझा मुलगा आज चांगला त्याच्या फ्रीलान्सिंग क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमवत आहे इंदोरला.
हो, बरोबर आहे,
माझी लेक मुंबईला चार्टर्ड अकाउंटंट म्हणून आज कार्यरत आहे.
वा
आणि माझे परिवारचे सदस्य अनेक वेळा असे कष्ट आले आणि मैयाच्या कृपेने ते सगळे नाहीसे झाले. आणि आज जे जे आम्ही आहोत त्याच्या मागे मैयाचाच हात आहे. आणि प्रत्येकाच्या आमच्या परिवारामध्ये अजूनही संयुक्त परिवार आहे, बारा जण आम्ही आहोत, आम्ही तिघही भाऊ एकत्र राहतो.
वा
प्रत्येकावर मैयाची कृपा झालेली आणि प्रत्येकाची तेवढीच आश्चर्यजनक कथा आहे. त्यापैकी कुठली सांगू?
वा वा. नक्कीच यांचा माझा परिचय गेल्या पंधरा वर्षापासून आहे आणि एवढं मात्र नक्की आहे की छोट्याशा सुरुवातीपासनं आज इथपर्यंतचा प्रवास संपूर्ण परिवाराचा मी बघितलेला आहेच आहे. आणि एक आता महाराजांनी जे सांगितलं भरूचबद्दल, तर एक सांगायचं भाग म्हणजे भरूचचं नक्की काय आहे आपल्या सगळ्या भक्तांना प्रश्न पडेल म्हणून सांगतो की जे काही महाराजांचं अजून एक वैशिष्ट्य आहे, कैवल्यधाम यात्रा कैवल्यधाम आश्रम जी नर्मदा मैयाची यात्रा आयोजित करतात गेली कित्येक वर्ष झाले, माझ्या हिशोबाने जवळजवळ पंधरा वर्ष झाले ते आयोजित करतात. आणि यात्रेतला अनेक यात्रींचा अनुभव असा आहे की यात्रेमध्ये किंवा नर्मदा पुराण कथा जेव्हा अनय महाराजांची चालते त्यामध्ये मैयाची दिव्य दर्शनं यात्रेकरूंना झाली आहेत आणि त्यातलाच मी एक आहे. आणि जे आता भरूचची कथा जे सांगत होते अनय महाराजजी की असे अनेक अनेक दिव्य दर्शनं यात्रेकरूंना यात्रेमध्ये झालेले आहेत. तर आपण पुढे चर्चेकडे वळूयात. मला आता असं एक अनुभवाचं तर झालं आपल्याला. हा, अजून एक यांचं वैशिष्ट्य असं आहे तीन भावांचं, हे तिघे भाऊ आहेत, तीन भावांचं वैशिष्ट्य असं आहे की मैया किनारी जाऊन साहजिकच आहे नर्मदा पुराणाचा अभ्यास आहेच आहे, त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी जाणं आणि वेगवेगळ्या स्थानांचा शोध घेणं आणि तो सगळ्यांच्या समोर प्रकाशित करणं हे एक यांचा आवडता भाग आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून सध्या प्रचलित मंडलाची उत्तरवाहिनी parikrama जी आपल्या भक्तांना नवीनच समोर आणली, ती कुणी आणली असेल तर अनय महाराजांनी. साधारण कोविडच्या एक वर्ष आधी तिघं भाऊ असे जेव्हा प्रवासात फिरत होते नवीन नवीन ठिकाणांच्या दर्शनासाठी, तर त्यावेळेस मंडला डिस्ट्रिक्टला आल्यावर आणि अनय महाराजांचा स्वतःचा वैयक्तिक नर्मदा पुराणाचा अभ्यास असल्यामुळं त्यांनी ह्या गोष्टीचा शोध घेतला आणि तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून प्रथम मंडलाची उत्तरवाहिनी parikrama या तिघा भावांनी आणि तिथले जे साथीदार ठाकूर म्हणून आहेत यांच्यासोबत केली आणि आपल्या सर्व भक्तांपुढे प्रकाशात आणली. तर आपल्या या चॅनलच्या सर्व भक्तांना जरा या परिक्रमेबद्दल थोडी आपण माहिती द्यावी अशी विनंती करतो.
बघा, उत्तर वाहिनीबद्दल आपण आपण माहिती यायचे. रामपुरा तिलकवाडा उत्तर वाहिनीवर जे सर्वात प्रचलित जे पुस्तक आहे ते तुम्हीच लिहिलेलं आहे. <laughs> तर तर रामपुरा तिलकवाडा उत्तर वाहिनीबद्दल मी काय बोलू, माझ्यापेक्षा जास्त चांगलं तुम्ही हे करू शकता.
नक्कीच नक्कीच
दरवर्षी तुमचा तिथे प्रत्यक्ष सहभाग सुद्धा असतो.
नक्कीच.
आणि रामपुरा तिलकवाडाची उत्तर वाहिनी आणि असे म्हणजे तीन ठिकाणी उत्तर वाहिनी होते.
वा,
तसं अनेक ठिकाणी उत्तर वाहिनी आहे, परंतु कमीत कमी नऊ किलोमीटरचा भाग उत्तरेकडे वाहता असावा, त्याला प्रमुख उत्तर वाहिनी प्रवाह मानला जातो.
आहे, बरोबर आहे, बरोबर
तर आणि तो रामपुरा तिलकवाडामध्ये आहे.
आहे,
आणि तिथले भक्त अगोदरपासूनच पूर्वी काळापासून ते त्यांना महत्व माहिती आहे ते करतात, पण मध्य प्रदेशच्या भक्तांना ते महत्व माहिती नव्हतं.
कर हा नव्हतं,
आणि मी जिथे माझं वास्तव्य आश्रम तिथूनच जवळपास तीस चाळीस किलोमीटर दूरवर एक मैयाचा असाच एक उत्तर वाहिनी प्रवाह होता, परंतु तो इंदिरा सागर बांध पुनासा त्याच्यामध्ये तो जलमग्न झाला.
बर, हम्म अच्छा,
म्हणून मला काही नंतर आपल्या अवतीभोवती करायला काही मला मिळतच नव्हतं उत्तरवाहिनीबद्दल.
बरोबर आहे.
मी दोन हजार तीन मध्ये मी फक्त ती एकटी एकट्याने केली, त्याच्यानंतर ते पाण्यातच बुडून गेला, तो क्षेत्र पाण्यात जलमग्न झालं.
क्षेत्र पाण्यात गेलं.
मग आम्ही विचार केला की गुजरातचे भक्त, महाराष्ट्राचे भक्त जे रामपुरा तिलकवाड्याला जो लाभ घेत आहेत
बरोबर आहे.
तो लाभ आपल्या मध्य प्रदेशच्या भक्तांना सुद्धा मिळावा.
वा,
आणि ज्यांनी रामपुरा तिलकवाडाची उत्तरवाहिनी केलेली आहे त्यांना हे सुद्धा माहिती पडावं की मध्य प्रदेशमध्ये सुद्धा एक उत्तरवाहिनी प्रवाह आहे.
बरोबर आहे. उत्तरवाहिनी प्रवाह आहे.
असा विचार घेऊन आम्ही तिघा भाऊ मंडला नगरला गेलो आणि मंडला नगरचे स्थानिक रहिवासी ते तिथे सरस्वती विद्या मंदिरमध्ये ते प्राचार्य आहेत, रामप्रकाश सिंग ठाकूर, पूर्वी पूर्वीपासून ओळख होती.
अच्छा. बर. बर.
आणि आम्ही चौघांनी कोविडच्या अगोदर ती parikrama आम्ही चौघांनी पहिल्यांदा केली.
अच्छा. हम्म. बर.
अगोदर स्वतः करून बघायचं, स्वतःला पटलं तर दुसऱ्याला सांगायचं,
बरोबर आहे. दुसऱ्याला सांगायचं.
म्हणून आम्ही ते तिथे गेलो आणि अत्यंत उत्तम ती पहिली यात्रा कोविडच्या अगोदर झाली.
बर.
आणि विचार होता माझा की अनेक भक्त जे माझ्या ओळखीचे आहेत, जे माझ्याबरोबर त्यांनी नर्मदा parikrama केली, त्यांना सुद्धा इथे घेऊन यायचं, परंतु कोविडचा काळ आला त्यामुळे ते काही शक्य झालं नाही.
हम्म. हा. हा. बरोबर.
परंतु याच काळामध्ये रामप्रकाशजींनी स्थानीय पातळीवर दोन तीनशे भक्तांना घेऊन पहिल्यांदा ती म्हणजे एक सामूहिक उत्तरवाहिनी parikrama झालेली आहे.
उत्तरवाहिनी केली.
आणि आजच्या परिस्थितीमध्ये त्यालाही हजारोची संख्या लो स्थानीय लोकांची आणि आता महाराष्ट्राचे जे भक्त आहेत, गुजरातचे जे भक्त आहेत ते पण सुद्धा हळूहळू तिकडे यायला लागले.
हळूहळू महाराष्ट्राच्या ते पण हळूहळू इकडे यायला लागले. वा, सुंदर. खरं तर म्हणजे आपल्या समोर उत्तर वाहिनी दुसरी जी मंडलाची आहे ती प्रकाशात आणायचं काम अनय महाराजांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे आपल्या सर्व भक्तांतर्फे खूप खूप धन्यवाद. आणि आता एक म्हणजे संदीप दादा आहेच आहेत, संदीप दादा अजून काही प्रश्न विचारून महाराजांना बोलतं करणार आहेत. तर मी एक असा प्रश्न विचारतो आता की आपण आपल्या भक्तांना जे पायी parikrama करतात तर त्यांना आपल्या मार्फत काय संदेश देऊ इच्छिता की parikrama कशी करावी, काय करावी, याचं जरा थोडं मार्गदर्शन आपण करावं.
हल्लीच्या काळामध्ये एक बदल बघतोय मी, जवळपास म्हणजे परिक्रमावासी जे हल्लीच्या काळामध्ये येतात, म्हणजे आजपासून सात आठ वर्षापूर्वीपासून हा एक नवीन हे झालेलं आहे.
हम्म. हा. खूपच प्रमाण वाढलंय,
प्रमाण परिक्रमावासींचं प्रमाण वाढतं, ते तर वाढायलाच पाहिजे, त्यात काही वादच नाही.
वाढायलाच पाहिजे.
मैयाच्या काठी पूर्ण मैयाचं संपूर्ण काठ नर्मद्याच्या जयकाराने दुमदुमलं पाहिजे, त्यात काही वादच नाहीत.
बर, वा, वादच नाही.
परंतु हल्ली जे येतात, कुठलेही असो, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, कुठलेही असो, त्यांच्यामध्ये ओढ ही असते की किती लवकरात लवकर आपण parikrama पूर्ण करायची करावी, किती लवकरात लवकर पूर्ण करावी.
हा, कुठ नाही असो, बरोबर आहे. हा
आणि विशेष करून महाराष्ट्राचे लोक जे आहेत, महाराष्ट्राचे भक्त आहेत, ते parikrama आणि वारीला एकसारखं समजतात.
हा, करेक्ट,
परंतु parikrama आणि वारी याच्यामध्ये खूप फरक आहे.
खूप अंतर,
वारीमध्ये काय आहे की फक्त एकच ध्येय असतं की कधी त्या पंढरीनाथाला जाऊन आपण भेटतो.
बरोबर आहे,
त्यामुळे तुम्ही किती वेगाने जरी चालला आणि किती जास्त जरी चालला तरी पंढरीनाथाकडे तेवढा लवकर तुम्ही पोहोचता, ती एक ओढ असते.
बरोबर आहे,
परंतु मैयाच्या का प्रत्येक काठावर तीर्थक्षेत्र आहेत. मार्कंडेय महामुनींच्या अनुसार आठ कोटी सदुसष्ट लाख साठ कोटी सदुसष्ट लाख तीर्थक्षेत्र आहेत.
बरोबर,
आणि जर का तिथे तुम्ही घाईघाई केली तर एवढ्या तीर्थक्षेत्रांचे मैयाचं संपूर्ण क्षेत्र अनेक ज्ञानी विद्वान तपस्वी संतांनी भरलेलं आहे, त्यांचं सान्निध्य तुम्ही कधी घेणार?
बरोबर आहे, भरलेला आहे. कधी घेणार?
खरं तर तसं बघायला गेलं तर परिक्रमेची कालावधी सर्वांना आपण आपल्याला माहिती आहे तीन वर्षे तीन महिने तेरा दिवसाची आहे.
बरोबर आहे,
आता आजकालच्या धकाधकीच्या काळामध्ये एवढा वेळ काढणं सुद्धा एक त्रासाचच आहे.
कठीण आहे, बरोबर आहे,
पण तरी सर्वांना मी हे सांगतो की वारी लवकरात लवकर करावी आणि parikrama हळूहळू करावी.
बरोबर आहे. वा
तर तीन वर्ष तीन महिने तेरा दिवस नाही जरी जमलं तरी महाराष्ट्रातून, मध्य प्रदेशातून किंवा गुजरात विश्वातल्या संपूर्ण क्षेत्रातून जे parikrama करायला येतात त्यांना फक्त माझं एकच निवेदन आहे, कमीत कमी सहा महिन्याचा तरी वेळ घेऊन या. म्हणजे मैयाच्या काठचं ते सौंदर्य, मैया काठचं ते प्रेम, त्या साधू संतांचा आशीर्वाद, त्यांचं ज्ञान, हे सगळं घेण्याकरता तुमच्याकडे थोडा तरी वेळ पाहिजे.
वा वा, सुंदर,
म्हणजे लवकरात लवकर केलं त्याच्यामध्ये नाही, किती हळू आणि किती समजून तुम्ही parikrama करताय
वा,
तो महत्वाचा विषय.
नक्कीच. अ मा चांगला संदेश आपण भक्तांना दिलाय आणि असं म्हणलंय की वारी ही पंढरीच्या ओढीने लवकर संपवावी, म्हणजे कधी मी पंढरीनाथाला भेटतोय अशी भक्ता भक्ताला उत्कंठा लागते आणि तो त्या वेगाने तिकडे जातो. पण मैयाची parikrama अशी करावी की ती संपूच नये, मी मैयाचा काठ सोडूच नये अशा भावनेने आपण parikrama करत राहावी, असा सार अने महाराजांनी सांगितलंय. आणि ती करता करता तिथल्या साधू संतांचं दर्शन घेऊन त्यांच्याकडनं ज्ञानाच्या गोष्टी ऐकून आपण parikrama करावी, हा संदेश त्यांनी आपल्या सर्व भक्तांना दिलाय. आता मी माझ्या या चर्चेत रजा घेतो आणि इथून पुढे संदीप दादा आणि महाराजांना अनेक अनेक आपल्या भक्तांसाठी आध्यात्मिक प्रश्न विचारतील आणि अने महाराज त्याच्यावर उत्तरं देतील. धन्यवाद.
नर्मदे.
नर्मदे हर. ह्या चर्चेची समाप्ती करण्या अगोदर मी या चॅनलचे चॅनलतर्फे आणि या चॅनलवर जे आज आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शनासाठी आलेले पंडित आणि रेवाशिष महाराज यांना मी लिहिलेले उत्तरवाहिनी Narmada Parikrama एक सुंदर अनुभूती हे पुस्तक भेट देत आहे.
माची नर्मदे.
नर्मदे हर.
हिंदी आणि मराठी प्रत तर माझ्याकडे आहेच आहे, ही इंग्रजी प्रत आहे आणि ऐकलं तुम्ही गुजरातीमध्ये पण आता त्याचा भाषानुवाद करताय.
नक्की. आणि लवकरच, येस, लवकरच गुजराती होत आहे.
वा, आनंद आहे. म्हणजे संपूर्ण विश्वातल्या भक्तांना त्याचा लाभ घ्यावा.
लाभ मिळावा आणि जे काम तुम्ही करताय, मी करतोय, जे आपण दोघ जण, म्हणजे उद्देश एकच आहे आपला की उत्तर वाहिनीच्या निमित्तानं किंवा किमान जास्तीत जास्त भक्त मैयाकडे वळावे आणि तिची parikrama करावी.
आणि आता आपल्याला निवेदन आहे की यावर्षी आपण दोघं मंडला parikrama, मंडला उत्तरवाहिनी परिक्रमेला जाऊ आणि एक अशीच पुस्तक मंडलाच्या उत्तरवाहिनीवर तुमच्या हस्ते ते त्याचं लिखाण व्हावं.
नक्कीच. वा वा, मंडलाच्या उत्तरवाहिनी. नक्कीच नक्कीच.
नर्मदे.
नर्मदे हर.